नावाच्या अर्थ ज्या ज्या ठिकाणी गेल्यानंतर त्या त्या ठिकाणी सांगूया. तर असो, महर्षी वाल्मिकी जयंतीच्या निमित्तानं आत्ताच या ठिकाणी आमचे सूत्रसंचालक साहेबांनी सांगितल्याप्रमाणे काहीतरी वाल्मिकी ऋषीचं सांगावं असं म्हणजे त्यांनी. आता वाल्मिकी ऋषीचं न सांगता मी दुसरंच काहीतरी सांगायला चालू केलो तर तुम्ही म्हणता ह्याला कशाला आणलंय, ह्याला वाल्मिकी ऋषीचं माहित नाही, वाल्मिकी जयंतीच्या ह्याला ह्याला आणलंय कशाला, असं या ठिकाणी तुम्ही मनामध्ये संशय घेता. म्हणून थोडं जेवढं मला माहित आहे, मला बी काही लई माहित नाही, मी बी जाता येता पोथी ऐकताना, रामायण चालू असताना, मारुतीच्या देवळाच्या आजूबाजूने फिरताना वाल्मिकी ऋषीचं जे माझ्या कानावर पडलेलं आहे तेवढं तुम्हाला मी सांगतो, मला जेवढं माहित आहे तेवढं तुम्हाला सांगतो. का त्यांना काही सर्टिफिकेट पाहिजे होतं का? आरक्षणातून नोकरी पाहिजे होती का? ज्ञानेश्वराला काही पाहिजे होता का? की वाल्मिकी कोळ्याचा म्हणलं तर काही त्याला काही लाभ मिळणार होता का? ज्ञानेश्वराला, एकनाथाला त्यांनी त्या ठिकाणी आठशे सातशे वर्षापूर्वी लिहून ठेवलेलं आहे आणि आज रोजी त्याच्यावर वाद उत्पन्न करण्याचं काही कारण नाही. वाल्मिकी हे कोळ्याचेच होते म्हणूनच सगळे कोळी या ठिकाणी लातूरचा असो, जळगावचा असो, छत्रपती संभाजीनगरचा असो, मुंबई ठाण्याचा असो, कुठलाही कोळी वाल्मिकी ऋषी जयंती त्याच्यामुळे साजरी करतो. तर वाल्मिकी ऋषीनं सांगितलं जयंतीमध्ये नुसतं नाचणं, नाचणं हा एक भाग आहे. चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी मिरवणूक दिसावं, जागृती व्हावं, उत्साह यावा म्हणून बँड लावणं, नाचणं ते गरजेचं आहे, योग्यच आहे ते. परंतु त्याचबरोबर वाल्मिकी ऋषीनं सांगितलेले, आपल्या समाजातील अनेक लोकांनी सांगितलेले विचार हे सुद्धा अंमलात आणणं आवश्यक आहे. त्यासाठी व्यसन न करणं, शिक्षण घेणं, समाजामध्ये एकमेकांना मदत करणं, लढण्यामध्ये जिंकण्यामध्ये मदत करणं, या सगळ्या गोष्टी या ठिकाणी आत्मसात करायला पाहिजे. ह्या ह्या गोष्टी या ठिकाणी वाल्मिकी जयंतीच्या उत्सवाच्या निमित्तानं आपण या ठिकाणी ग्रहण कराव्यात आणि येणाऱ्या सर्व सामाजिक लढ्यामध्ये विजय प्राप्त करण्यासाठी वाल्मिकीचा आदर्श घेऊन, रामाचा आदर्श घेऊन या ठिकाणी काम करावं. आपल्याला बऱ्याचशा अडचणी आहेत, अडचणी सांगण्याचं स्टेज हे नाही, हे स्टेज आहे आपल्यात उत्साह, जागृती आणि या ठिकाणी जिज्ञासा आणि लढण्याची समर्थता निर्माण करण्याचं स्टेज आहे. म्हणून या ठिकाणी वाल्मिकी ऋषीनं केले रामायण रामाआधी, तसंच या ठिकाणी आपणाला सुद्धा या ठिकाणी आपले राजकीय, आर्थिक, सामाजिक विकासाच्या दृष्टिकोनातून आता या नवीन परंपरेप्रमाणे, नवीन जगाप्रमाणे आपल्याला कार्य करायचं आहे. त्याच्यासाठी समाजाला जागृत व्हावं. अशाच प्रकारचे उपक्रम कोळी समाजानं या ठिकाणी घ्यावेत आणि समाज जागृती कायमस्वरूपी चालू ठेवावेत. या ठिकाणी समाज जागृती करण्यात सुधाकर पनबोने असतील, संदीप भंडे असतील, आपले प- पनबोने असतील आणि बरेचसे लोक जे आहेत, गुरुजी असतील आपले, तर या सर्व लोकांनी अशाच मागं या ठिकाणी जागृती ठेवलेली आहे. भविष्यातही असाच समाज जागृत ठेवा आणि समाजाला या ठिकाणी उन्नत करावं एवढीच अपेक्षा व्यक्त करून माझे या ठिकाणी शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वाल्मिकी.
धन्यवाद सर.